नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादासाहेब काने सर्वांचे स्वागत करत आहे. हवामान शेतकरी हे नाव बदलून शेतकरी बदलून अंदाज ठेवलेला आहे, का तर हवामान अंदाज या चॅनलवरती प्रसारित होत असतो, म्हणून याच्या आजचं येणाऱ्या चोवीस तासातील हवामान अंदाज पाहूया. महाराष्ट्राच्या पूर्व ईशान्य बाजूस पावसाचा जोर वाढलेला दिसून येतोय. इकडे चंद्रपूर, गडचिरोली, कापसी, अहेरी ह्या भागातून पावसाचा जोर हलका मध्यमसा वाटत आहे. वाणी परिसर या परिसरामध्ये हलका मध्यमसा पाऊस देणारे ढग निर्माण झालेले आहेत. गोंदिया, भंडारा ह्याही परिसरात हलका मध्यम पाऊस देणारे ढग निर्माण झाले आहेत. नागपूर साईडला एक छोटासा ढग तयार झालेला आहे. उमरखेड, माकोना, देसाईगंज या साईडला ढगाळ हवामान परिस्थिती आहे. पावसाचा अनुकूल ढग निर्माण होताना दिसत आहेत. रात्रीतून थोडेसे पाऊस देतील. वर्धा, यवतमाळ ह्या भागातसुद्धा ढगाळ हवामान आहे आणि पावसाचे ढग आहेत, त्यामुळे केव्हाही पाऊस पडू शकतो. आणि इकडे परभणी, नांदेड, उमरखेड ह्या साईडला पाऊस हलका पाऊस चालूच आहे. उर्वरित जिंतूर, हिंगोली परिसरात ढगाळ हवामान परिस्थिती आहे. चिखली, खामगाव, अकोला, जळगाव, शिरडोल ह्या परिसरात हलका मध्यम पाऊस देणारे ढग निर्माण होताना दिसत आहेत. नंदुरबार, साक्री, शिरपूर ह्याही भागात हलका मध्यम पाऊस देणारे ढग निर्माण झालेले आहेत. आणि इकडे डोंबिवली, इगतपुरी, जिंतूर, वाडा ह्या साईडला सुद्धा पावसाचे ढग पाऊस पडताना दिसत आहे. पावसाची ढग निर्मिती होत आहे. मालेगाव, चाळीसगाव, मनमाड, धुळे ह्या परिसरात ढगांची निर्मिती पावसाची होत आहे. खोपोली, खेड ह्या परिसरात सुद्धा पावसाची ढग निर्मिती होत आहे. मुंबई परिसरात ढगाळ हवामान परिस्थिती आहे. त्यानंतर रत्नागिरी परिसरात थोडासा ढगाळ हवामान परिस्थिती आहे आणि परंतु सातारा, सांगली, अकोला, सोलापूर, विजापूर, दापोली या परिसरात पावसाची शक्यता नाही आहे. रात्रीतून पाहायला गेलं तर जळगाव, छत्रपती संभाजीनगर, अकोला, नांदेड, नाशिक ह्या पट्ट्यात, नागपूर थोडासा, सोलापूर साईडला म्हणजे विजापूर कर्नाटक भागामध्ये थोडा पाऊस दाखवतोय. अकोला साईडला रात्रीतून पडेल असं सांग म्हणजे दाखवत आहे. गोंदिया, नैनपूर, वर्धा, रायपूर ह्या भागात मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता मॉडेल दर्शवत आहे. पहाटेचं तापमान पाहायला गेलं तर उत्तर महाराष्ट्रात सत्तावीस अठ्ठावीस सेल्सिअस तापमान आहे आणि मध्य ते पूर्व महाराष्ट्रात व दक्षिण महाराष्ट्रामध्ये तेवीस चोवीस सेल्सिअस तापमान आहे. कर्नाटकाचा उत्तर भागही तसाच आहे, तेवीस चोवीस सेल्सिअस तापमान आहे. उद्या दुपारपर्यंत पावसाची कोणतीच शक्यता नाही, पण दुपारनंतर मेघगर्जनेसह मध्यम ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता मॉडेल दर्शवत आहे. दुपारचं तापमान पाहायला गेलं सदतीस अडतीस सेल्सिअस तापमान उत्तर महाराष्ट्रात आहे व दक्षिण महाराष्ट्रात पाहायला गेलं तर एकतीस सत्तावीस अठ्ठावीस सेल्सिअस तापमान उद्या भेटणार आहे. नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा करून घ्या, जेणेकरून नवीन अपडेट मिळत जातील. जर अजून कोणी नाही चॅनल सबस्क्राईब केलं नसलं तरी पण सबस्क्राईब करून घ्या. उद्या छिंदवाडा ह्या साईडला पावसाची शक्यता वाढत चालली आहे. महाराष्ट्राच्या उत्तर ईशान्य बाजूला अमरावती, अहेरी, वर्धा ह्या बाजूने पावसाची शक्यता जास्त आहे. नाग जास्त म्हणजे हलका मध्यम पाऊस दिसतोय. अकोट, अकोला, अमरावती या साईडला, अचलपूर ह्या भागातसुद्धा पावसाची हलक्या पावसाची शक्यता वाटते. शिडल, चिखली ह्या परिसरात मध्यम पावसाची शक्यता दिसत आहे. लोणार परिसरात ढगाळ हवामान परिस्थिती दिसत आहे. जालना ह्या परिसरातसुद्धा, जालना, संभाजीनगर या परिसरात ढगाळ हवामान परिस्थिती दिसत आहे. हलकासा पाऊस शक्यता आहे. अहमदपूर, टिकलोरा, ना नांदेड परिसरात हलका मध्यम पाऊस आहे. मध्यम स्वरूपाचा पाऊस आहे. उदगीर या साईडला सुद्धा मध्यम गर्जना करत पडणारा पाऊस दिसून येतोय. पेठ, तुळजापूरला सुद्धा गर्जना करत पाऊस पडणारा, हा ढगांचा कडकडाटासह पाऊस पडणार आहे. पंढरपूर, वडूज, इंदापूर साईडला मेघगर्जनेसह पावसाची शक्यता उद्या बनते. जत परिसरात सुद्धा, जत, सांगलीचा पूर्व उत्तर ईशान्य भागात पावसाची शक्यता चांगली बनत चालली आहे. गोकाक परिसरात, रबकबी परिसरात सुद्धा पावसाची शक्यता बनत चाललेली आहे. कडकडाटी पाऊस दिसतोय. निपाणी परिसर हलका मध्यम पाऊस दिसत आहे. सावंतवाडी, बेळगाव ह्या साईडला सुद्धा हलका मध्यम पाऊस दिसत आहे, म्हणजे दाखवत आहे मॉडेल हे. उद्या या परिसरात पाऊस पडेल. रत्नागिरी, राजापूर, कोल्हापूर ह्या साईडला हलकासा पाऊस, हलका मध्यम पाऊस रत्नागिरी साईडला दिसून येतोय. आणि इकडे वडूज, सातारा, इंदापूर, बारामती पावसाची शक्यता चांगली जास्त वाटते. विजेचा कडकडाटासह मध्यम ते जोरदार पाऊस पडायची शक्यता आहे. जिंतूर, खेड, डाऊन परिसरातसुद्धा विजेच्या कडकडास पाऊस पडण्याची शक्यता आहे. पुण्याला हलका पाऊस दिसतोय, म्हणजे पुणे परिसरातसुद्धा पावसाची शक्यता वाटते. एकंदरीत पावसाच्या गर्जना करत विजेच्या विजेचं प्रमाण असणार आहे. कडकडे ढगांचा कडकडाट असणार आहे.
साक्री, मालेगाव, मनमाड ह्याही परिसरात मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता दिसून येत आहे. नाशिक आणि इगतपुरी परिसरात सुद्धा चांगला पाऊस आहे. उर्वरित भागात हलका मध्यम पाऊस दिसून येतो. आणि इकडे बाकी उर्वरित भागात स्थानिक वातावरण बनून पावसाची शक्यता बनत चाललेली दिसून येत आहे. आणि इकडे कल्याण, डोंबिवली, इगतपुरीला सुद्धा चांगला पाऊस पडतोय. पालघर साईडला दिसत आहे. उद्या पाऊस पडणार अशी शक्यता वाटत आहे. आणि तोपर्यंत म्हणजे याच ही आजचा अंदाज आहे. उद्या कदाचित ह्यामध्ये थोडासा बदल संभवतो, पण ह्या परिसरात पावसाची शक्यता बनत चाललेली आहे. धन्यवाद.